Hello guys, welcome to M G Pharma channel. तर आज मी तुम्हाला मराठीतलं व्याकरण शिकवते, अलंकार. तर अलंकार म्हणजे काय, त्याचे किती प्रकार पडतात, त्याचे उपप्रकार किती पडतात आणि अलंकारमध्ये कसं समजून घ्यायचं, अलंकार कोणता ओळखायचा, कसा अलंकार, तर हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर लक्ष द्या आणि तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे मराठी आपले जनरल नॉलेज असेल आणि आपले जनरल सायन्स जे बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री ह्याच्यातले पण मी टॉपिक शिकवणार आहे. ऑल्सो मराठी पण मी शिकवणार आणि तुमचा फार्माचा सिलेबससुद्धा मी याच्यात शिकवणार आहे. तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉन आहे म्हणजे नोटिफिकेशनची बेल आहे ते ऑन करा, जेणेकरून मी जर नवीन व्हिडिओ टाकले तर ते तुम्हाला लवकर मिळावे म्हणून. आणि लाईक करा माझ्या या व्हिडिओना, जेणेकरून मला असं वाटेल की मी अजून व्हिडिओ बनवले पाहिजेत जे की तुम्हाला युजफुल होतील. आणि मराठी जे आहे, मराठी व्याकरण भरपूर एक्झामसाठी चालू असतं, म्हणजे की युजफुल असतं. ओके, तर अलंकार, तर फर्स्ट आपण अलंकारमध्ये आपण काय बघणार आहोत, भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी वापरलेल्या तंत्राला भाषेचे अलंकार असे म्हणतात. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार पडतात, शब्दालंकार आणि अर्थालंकार. शब्दालंकार आणि अर्थालंकार तुम्हाला नावावरून समजतच असेल की शब्दालंकार आणि अर्थालंकार म्हणजे काय. तर काय आहे, शब्दालंकारमध्ये शब्दशः अर्थ आणि अर्थालंकार म्हणजे त्या वाक्याचा किंवा त्या शब्दांचा अर्थ काय होतो याच्यावरून. आता चला, शब्दालंकार या प्रकारात केवळ शाब्दिक चमत्कृती साधली जाते, अर्थाला विशेष महत्त्व दिले जात नाही. ह्याच्यात काय सांगितले, या प्रकारात केवळ शाब्दिक चमत्कृती साधली जाते, अर्थाला महत्त्व दिलं जात नाही. शब्दालंकाराचे खालील तीन प्रकार पडतात. एकाच ओळीत एकापेक्षा अधिक अलंकार असू शकतात. ओके, अनुप्रास अलंकार म्हणजे काय, तर आपण बघूया अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार म्हणजे काय, कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. अनुप्रास नावावरून लक्षात ठेवायचं, अनुप्रास म्हणजे काय, एकाच अक्षराची, अक्षर समजले, अक्षर सांगितले इथे समजतंय ना, अक्षर की एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते. ओके, शब्दाची नाही, फक्त एक अक्षर र म य असं असेल तर एका अक्षराची म्हणजे रची पुनरावृत्ती होते किंवा मची पुनरावृत्ती होते असं.
कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. आता आपण उदाहरण बघूया. अनुप्रास लक्षात रे ठेव राहील. मी दोन तीन वेळा का सांगते, कारण जर आपण एखादी गोष्ट दोन ते तीन वेळा किंवा ते तीनपेक्षा अधिक वेळा जर एखादी गोष्ट बोलले तर ते आपल्या जास्त लक्षात राहते. कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती, आणि मी ते हायलाईट पण करून ठेवलं आहे, त्यामुळे तुम्हाला इझी जाईल. मी ह्याचे नोट्स बनवणार होते, पण ह्याचे नोट्स बनवायला गेल्यानंतर हे सगळंच खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मी जसेच्या तसे तुम्हाला अपलोड केलेत. ओके, फोटो याचे, या बुकचे. तर आपण आता ह्याचे उदाहरण बघूया. देवा दीन दयाळा दूर धृत दास दुःख दूर दवडी शांतीच मज दे. दची पुनरावृत्ती ते सांगितले बघा, दची द किती वेळा आले बघा, प्रत्येक शब्दात दचा उच्चार झालेला आहे. ओके, मग हे कोणता होणार? अनुप्रास. अनुप्रास ओळखण्यासाठी खूप इझी आहे. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. हे बघा, हे जे दुसरं उदाहरण जे आहे ना ते भरपूर वेळा एक्झाममध्ये उ विचारलं जातं. मी पण भरपूर एक्झाम दिलेले आहेत आणि त्या एक्झाममध्ये मला माहिती आहेत की मराठीतले कोणते अलंकार येऊ शकतात, अलंकारामधले पण कोणते त्या कोणत्या प्रकारचे अलंकार येऊ शकतात आणि त्याच्यातले पण कोणते उदाहरण येऊ शकतात. ओके, तर आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. तर ह्याच्यात कोणत्या, तर जची पुनरावृत्ती झालेली आहे, तर हा अनुप्रास अलंकारमध्ये येतो. बालिश बहु बायकात बडबडला, हे बहु बहुतेकदा उदाहरण भरपूर ठिकाणी बोललं जातं की बालिश बहु बायकात बडबडला, तर बची पुनरावृत्ती झाली. असंच तुम्हाला काय करायचं आहे तर हे लक्षात ठेवायचे. अनंत मरणे आधी मरावी, स्वातंत्र्याची आस धरावी, मारील मरणा मरणीच मरणाभावी, मग चिरंजीवपण ये भगते. ह्याच्यात काय तर मची होते. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. म. काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काही चालेल का? क. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. प. रज रजत नील ताम्रनील, स्थिर पल चल पल सलील, हिरव्या तटी नवांचा कृष्ण मेळ खेळे. ओके, तर ह्याच्यात कोणतं होतं आहे, तर याच्यात होतं आहे ल पण होतं, लच लच होतं आहे. ओके, अनुप्रास अलंकारचे खालील तीन गट पडतात. आता बघा, अलंकाराचे पण टाईप आहेत, म्हणजे अलंकाराचे पण प्रकार आहेत आणि ते पण आपल्याला बघायचे आहेत. आणि आज मी तुम्हाला दोन ते तीन अलंकार आणि त्याचंच फक्त हे दाखवणार आहे.
ओके, नंतर दुस उद्या किंवा परवा जेव्हा मी हा व्हिडिओ राहिलेला अपलोड करेन तेव्हा राहिलेले, कारण एकाच दिवसात सगळे अलंकार होणार नाहीत म्हणून. अनुप्रास अलंकाराचे खालील तीन गट पडतात. बालिश बहु बायकात बडबडला. दिलेल्या वाक्यात एकाच अक्षराची पुनराव पुनरावृत्ती असल्याने त्यास वृत्त्यानुप्रास म्हणतात. आता बालिश बहु बायकात बडबडला, बचीच पुनरावृत्ती झालेली आहे म्हणून त्याला वृत्त्यानुप्रास म्हणतात. गडद निळे गडद निळे जलद भरून आले. जेव्हा एक किंवा अनेक वर्णांची पुन्हा एकदाच पुन पुनरावृत्ती होते. गडद निळे गडद निळे. आता बघा, गडद निळे गडद निळे हे दोन शब्द आहेत. ह्या दोन्हींची काय झाले, वर्णांची पुनरावृत्ती झाली म्हणून शेकानुप्रयास. एकाच शब्दा एकाच अक्षराची झाली ती वृत्त्यानुप्रास आणि एक किंवा दोन वर वर्णांची झाली की शेकानुप्रयास. लगबगती पे भेटाया क्रियापद भेट नाम न घेता मनात तगमगती. जेव्हा शब्दाची पुनरावृत्ती होते परंतु पुनरावृत्ती झालेल्या शब्दाच्या वेगळ्या अर्थाने वापर केला जातो त्यास लाटानुप्रास म्हणतात. लगबगती भेटाया क्रियापद भेट नाम न घेता मनात तगमगती. जेव्हा शब्दांची पुनरावृत्ती होते म्हणजे ह्या शब्दांची होते परंतु पुनरावृत्ती झालेल्या शब्दाचा वेगळ्या अर्थाने वापर, पण वापर वेगळ्या अर्थाने होतो, त्याला लाटानुप्रास म्हणतात. ओके, यमक. आता हा दुसरा प्रकार आहे यमक अलंकाराचा. यमक अलंकारामध्ये आपल्याला काय बघायचं तर यमक जुळते का. आपण एखादी म्हण म्हणतो किंवा आपण एखादे काय म्हणतो की आपण नाव घेतो, माहिती आहे ना तुम्हाला, उखाणा उखाणा ओके, उखाणा घेतो तर उखाण्यामध्ये यमक जुळतं आहे का बघतो आपण. यमक जुळलं तर त्याला काहीतरी आपल्याला म्हणजे ते ऐकण्यात पण मज्जा वाटते आणि बोलण्यात पण आणि पुढच्याला ऐकण्यात पण ते चांगलं वाटतं की काहीतरी यमक जुळतं आहे. तर त्याच्यात यमक जुळलं नाही एखाद्या उखाण्यात तर तो उखाणा झाला का नाही ना. तसंच यमकचं आहे, यमक अलंकाराचं. वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाचा वापर. उच्चारात समानता, अर्थ वेगवेगळा असला तरी उच्चार सेम, हे लक्षात ठेवा. अर्थ वेगवेगळे आहेत पण उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाचा वापर चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होऊन जे सौंदर्य प्राप्त होते त्यास यमक असे म्हणतात. कोणी दिला जिव्हाळा कोणास ताप झाला, हसले दुरून कोणी जवळून वार केला. एवढं लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला ट्रिक एक सांगते की जे लास्टचे शब्द आहेत ना, झाला, केला, आला, गेला, अशी जे होणार म्हणजे यमक होत आहे त्याला समजायचं यमक अलंकार आहे इथे. आणि जर आपल्याला अलंकार दिला आहे, एखादा श एखादं चरण एखादा अक्षर डबल डबल आले, बालिश बहु बायकात बडबडला, ब ब येत आहे, तर हे तुम्हाला त्याचे उपप्रकार जास्त विचारत नाहीत, फक्त प्रकार विचारणार. पण ते लक्षात ठेवायचं. यमकचा ना अनुप्रासचं तरी तुम्हाला कळेल की यमकचं लास्ट लास्टचे जे आहेत शब्द त्याच्यात तुम्हाला यमक झाला, केला, आला, गेला असं. आणि अनुप्रासमध्ये एक अक्षर जे आहे ब असेल, म असेल, ते शब्द त्या अलंकारमध्ये किंवा त्या तुम्हाला जे उदाहरण देणार आहे त्या उदाहरणामध्ये ते जास्त वेळ आलेले असेल, तर असं जर असेल तर निसंकोचपणे सांगायचं की हा अनुप्रास अलंकार आहे. आणि शब्दाच्या शेवटी केला, गेला, आला, गेला यमक जुळत असेल तर तिथं सांगायचं की यमक आहे. ओके. आता यमक अलंकाराचे पण प्रकार, उपप्रकार पडतात. आद्य यमक, श मध्य यमक, अंत्य यमक आणि दाम यमक. ओके. तर तुम्हाला हे जास्त ह्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आहे उपप्रकार, पण मी तुम्हाला सांगते. आद्य यमकमधून नावावरून लक्षात ठेवा, आद्य म्हणजे काय तर पुढे, मध्य म्हणजे काय तर मध्ये, यमक म्हणजे माहीत आहे तुम्हाला की काय झालं पाहिजे की यमक उच्चारण समानता आली पाहिजे. अंत्य म्हणजे लक्षात राहील, अंत्य म्हणजे शेवट, आणि दाम म्हणजे जर पहिला पहिली ओळ आहे त्याचा पहिला शब्द यमक असेल तर दुसरा दुसरे चरण आहे किंवा दुसरी ओळ आहे त्याचा शेवटचा शब्द, ह्याला दाम यमक असं म्हणायचं. आद्य यमक चरणाच्या सुरुवातीला या यमकाचा वापर होतो, जसं मी सांगितलं. शारदेस मग राजसुत आहे, शारदे दुवदना वत आहे. ओके. मध्य म्हणजे मध्ये, रथ मनोरथ, आणि अंत्य म्हणजे शेवट, जावे सभावे. जास्त करून अंत्ययमक म्हणजे यमक हा शेवटीच असतो. दाम यमक म्हणजे पहिल्या चरणाचा पहिला शब्द आणि दुसऱ्या चरणाचा शेवटचा शब्द. ओके. आला वसंत कवी कोकिळ हा हाही आला, आल पितो सुचिवितो अरुणोद्याला. आता पुष्पयमक हा पण त्याचा उपप्रकार आहे. चरणात ज्या ठिकाणी थांबवण्याची जागा असते तेथे यमकाची निर्मिती करणे. जिथे थांबवतो म्हणजे आपण स्पेस घेतो, पॉज घेतो बोलताना, त्याला पुष्पयमक म्हणायचं. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वदा नावडो. आता तिसरा प्रकार श्लेष अलंकार. श्लेष अलंकार भरपूर वेळा विचारला गेलेला आहे. श्लेष अलंकारमध्ये काय आहे तर या अलंकारात एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो. म्हणजे एक शब्द असतो, एक शब्द असतो त्याचे दोन अर्थ असतात, शब्दश्लेष, अर्थश्लेष. जसा की त्याचा शब्द जो आहे, जर मित्र आहे तर मित्राचा शब्द शब्दानुसार आणि अर्थ तर त्याला उच्चारून येणारा अर्थ त्याच्यानुसार असे प्रकार पडतात. श्लेषवर लक्षात ठेवायचा की एका शब्दाचे दोन अर्थ, शब्दश्लेष आणि अर्थश्लेष. शब्दश्लेष म्हणजे मध्ये काय येतं, एकाच शब्दाला दोन किंवा त्यापेक्षा अधिक अर्थ असतात. एकच शब्द असतो पण त्याला दोन अर्थ असतात. मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. मित्र म्हणजे काय, आपण सूर्याला मित्र म्हणतो, सूर्याचा समानार्थी शब्द मित्र आहे. आणि मित्र म्हणजे काय तर आपला मित्र जो आपल्या कायमस्वरूपी सोबत असतो, सवंगडी किंवा आपली मैत्रीण असं मित्र.
आणि हे मघा तू सर्वांना जीवन देतोस. आता जीवनचा दोन अर्थ आहेत. जीवन म्हणजे एक आयुष्य आणि पाणी, पेय, जल ह्याला पण जीवन म्हटलं जातं. श्लेषचं लक्षात ठेवायचं तुम्हाला, दोन अर्थाने वापरला जातो. शब्दशः अर्थ असतो आणि अर्था अर्थश्लेष असतो. ओके, एका शब्दाची पण. आता शब्दश्लेष अलंकाराचे पुन्हा खालील दोन उपप्रकार: अभंग, सभंग, अर्थश्लेष. अभंगमध्ये शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात. ल पहिलं लक्षात राहील तुम्हाला, शब्दश्लेष म्हणजे शब्द, शब्दश्लेष ह्याच्या ह्या अलंकाराच्या नावावरून लक्षात ठेवायचं. शब्द आला म्हणजे एका शब्दाचे दोन अर्थ. ओके, हे एवढं लक्षात ठेवायचं. तर ते एक एक शब्द असतोय, त्याचे दोन अर्थ होतील. ओके, असं अभंगश्लेष शब्दाची फोड न करता दोन किंवा अधिक अर्थ होतात. म्हणजे त्या शब्दाची फोड करायची नाही, पण न फोड करता त्या शब्दाचे दोन अर्थ पाहिजेत आपल्याला. लागते, लागते म्हणजे त्रास. आता गोविंदरावांना सुपारी लागते. ओके, एखाद्याचे आपल्याला बोलणं लागतं. आपण म्हणतो ना की तुझं बोलणं मला लागलं, तर तुझं बोलणं मला लागलं म्हणजे मला काय झाला तर त्रास झाला. आणि लागते म्हणजे काय, गोविंदरावांना सुपारी लागते म्हणजे काय, तर त्यांना ती सुपारी पाहिजे, त्यांना ती सुपारी हवी आहे. अशी लागतेचे दोन अर्थ आहेत. शंकराच्या देवळात आरती चालली आहे. आता शंकर शंकराचं देवळ आहे, तर त्या देवळात आरती नावाची मुलगी चालली आहे. ओके, तर एका आरती नावाची मुलगी चालली हा एक अर्थ झाला. आणि शंकराच्या देवळात आरती चालली आहे. आरती म्हणजे तुम्हाला माहिती आहे की देवाची आरती करतात, ती आरती, आणि आरतीचा दुसरा अर्थ मुलगी. हा भंगश्लेष म्हणजे ह्या शब्दाची फोड केली का नाही केली, तरी पण त्या शब्दाचे दोन अर्थ होते. सभंगश्लेष शब्दाची फोड केल्यावर वेगळा अर्थ होतो. सभंगमध्ये शब्दाची फोड करतात, अभंगमध्ये शब्दाची फोड करत नाहीत. सभंगश्लेष शब्दाची फोड केल्यावर वेगळा अर्थ होतो. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी म्हणजे नवरी, नवरी म्हणजे वधू, आणि शिशुपाल नवरा मी नवरी, न वरी म्हणजे मी वरी नाही आहे, म्हणजे लग्न न करणे. ओके, ह्याच्यात फोड केलेली आहे. फोड केलं नाही, त्याच्याकडं बघायचं नाही, काय नाही. दोन अर्थ पाहिजे सभंगश्लेष. उपप्रकार विचारत नाहीत, पण तरी पण विचारलं तर आपल्याला माहीत असावेत. अर्थश्लेष मूळ शब्द बदलून त्या अर्थाचा समानार्थी दुसरा शब्द वापरला तरी त्यातून तसेच दोन अर्थ निघतात, याला याला अर्थश्लेष असे म्हणतात. अर्थश्लेष म्हणजे काय, तर जो आपला मूळ शब्द आहे तो बदलून त्या अर्थाचा समानार्थी शब्द. तू फार शहाणा आहेस. शहाणा म्हणजे काय, हुशार. ओके, आणि मूर्ख. तर मूळ शब्द बदलून त्या अर्थाचा समानार्थी दुसरा शब्द वापरला तरी त्यातून तसेच दोन अर्थ निघतात. तू फार हुशार आहेस. ओके, तू फार हुशार आहेस, बरोबर, खाली तोच आला. म्हणजे समानार्थी शब्द त्याच्यात वापरला तर त्या वाक्याचा अर्थ बदलत नाही. अर्थालंकार. आता मगाशी आपण हे सगळे शब्दालंकार बघितले, आता अर्थालंकारमध्ये कोणते येतात ते बघूया. या प्रकारात वाक्यातील अर्थामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते. या अर्थालंकाराची साम्य, विरोध, कार्यकरण, भाव तसेच यापेक्षा वेगळी अशी चार गटात विभागणी होते. साम्यवर आधारित साम्यावर आधारित अलंकार उपमेय, उपमान, समान गुणधर्म, समानतादर्शक शब्द या चार घटकांवर आधारित असतो. उपमेय ज्याची तुलना करायची ते मूळ नाव. ओके, आता अर्थानुसार अलंकार घ्यायचा आहे. आपण हे लास्टचा जो उपमा अलंकार आहे हा बघू आणि ते हा व्हिडिओ थांबवू आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहिलेले अलंकार आपण घेऊया, कारण जास्त लेंथ याची वाढवायला नको. पण तुम्ही प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. मी तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे की एक्झाममध्ये इम्पॉर्टंट आहेत मराठीही शिकवेन तुम्हाला. मी जनरल नॉलेजचे पण काही व्हिडिओ आणेन आणि जनरल सायन्सचे पण, प्लस फार्माचेच तर सिलेबस आहेच आणि फार्माचं मी तुम्हाला सिलेबस वाईज शिकवते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या डी फार्मची जे फर्स्ट इयर सेकंड इयरची एक्झाम आहे, प्लस तुम्हाला एम सी क्यू फार्मासिस्टमध्ये भरपूर एक्झाम येतात, त्या एक्झाममध्ये ते युजफुल आहे. ओके, तर आपण बघूया आता साम्यावर आधारित. साम्यावर आधारित बघितलं उपमेय. उपमेय म्हणजे ज्याची तुलना करतो आपण आणि उपमान म्हणजे काय, ज्याच्याशी तुलना करायची असते. समान गुणधर्म, दोन घटकातील सारखे गुणधर्म, समानतादर्शक, समानता दाखवण्यासाठी वापरण्यात येणारे शब्द. उपमा. आता आपण उपमा अलंकार बघणार आहोत. हा अर्थालंकारमध्ये येतो. दोन भिन्न वस्तूंमधील साधर्म, सारखेपणा दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, गत, प्रमाणे, परी, परीस, जसा तसा असे यांसारख्या तुलनादर्शक शब्दाचा वापर केल्यास उपमा अलंकार होतो. एक मिनिट. उपमा अलंकार म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे की दोन भिन्न वस्तूंमधील म्हणजे वेगवेगळ्या वस्तू आहेत, डिफरंट वस्तू आहेत एकमेकांच्यापेक्षा, त्याच्यात सारखंपणा दाखवायचे, एकसारखे आहेत असं दाखवायचे. हे शब्द लक्षात ठेवा. जेव्हा त्याच्यात एखाद्या आपल्याला अलंकार ओळखायला दिला आहे, एखादं उदाहरण दिलं आहे आणि त्या उदाहरणामध्ये सम, समान, सारखा, गत, प्रमाणे, परी, परीस, जसा तसा हे जर शब्द आले तर उपमा अलंकार होतो. हे शब्द तुम्ही पाठ करा किंवा लक्षात ठेवा. तुम्हाला जर अलंकार किंवा वेळ घालवायचा नसेल तर तुम्ही हे शब्द पाठ करा. सम, समान, सारखा असे शब्द आले त्या अलंकारामध्ये उपमा अलंकार आहे, ते क्लिअर होतं आहे. यमकचं पण तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला अनुप्रास अलंकारचं पण माहीत आहे की अनुप्रासमध्ये एकाच काय होते तर एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते. यमकमध्ये शेवटी यमक सु जुळवून आणलं जातं. श्लेष शब्दश्लेषमध्ये एका शब्दाचे दोन अर्थ असतात. उपमामध्ये आपल्याला साधर्म्य दाखवायचं, सारखेपणा दाखवायचा दोन भिन्न गोष्टीत. तर हे काय आहे तर हे शब्द आले की उपमा अलंकार होतो. असेल तेथे वाहत सुंदर दुधासारखी नदी. आता इथे बघा सारखी आले, दुधासारखी नदी, उपमा अलंकार झाला. असेल तेथे वाहत, आपल्याला काय सांगायचं आहे की तिथे एक वाहत असेल सुंदर कशी दुधासारखी नदी. नदीची तुलना कशाची केल्या? दुधासोबत केलेली आहे, दुधासारखी नदी. उपमेय म्हणजे काय तर ज्याची तुलना करायची आहे आणि उपमान ज्याच्याशी तुलना करायची आहे. नदीची तुलना केली दुधासोबत तर उपमेय काय झाले? नदी. आणि ज्याच्याशी तुलना केली दुधासारखी नदी. आता मुंबईची घरे मात्र लहान कबुतरांच्या खुरड्यासारखी, तर पण सारखी आलंय. सावळाच रंग तुझा पावसाळी नभा परी, बघा परी आले इथं. सुशीला गो गोगलगाईसारखी हळूहळू चालत होती. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. गत गाईचे डोळे जसे लोण्याचे गोळे. ओके, तर तुम्हाला हे शब्द लक्षात ठेवावे लागतील, त्याला उपमा अलंकार म्हणतात. वरील वाक्य सुंदर, लहान, सावळा, हळूहळू, साम्य, समानतादर्शक शब्द आहेत. उपमा अलंकाराची पूर्णोपमा, लुप्तोपमा, मालोपमा असे तीन प्रकार पडतात. सागरापरी गंभीर ज्याचे हृदय, पर्वतापरी उंच आहे ज्याचे मन. परी आले बघा ह्याच्यात, परी हा शब्द समान दर्शवतो. वरील ओळीत मूळ घटक उपमेय. उपमेय म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना ज्याची तुलना करायची आहे, ज्याची तुलना करायची आहे आणि उपमान ज्याच्याशी तुलना करायची आहे. आपण हृदयाची तुलना आणि मनाची तुलना सागराशी आणि पर्वताशी केलेली आहे. अधिक असणारी सागर आणि पर्वत. समानतादर्शक शब्द परी, समान गुणधर्म दर्शक गंभीर, उंच. चारही घटकांचा एकत्रित उल्लेख असल्याने हा पूर्णोपमा. पूर्णोपमा म्हणजे त्याच्यात आपल्याला उपमेय पण येतं आहे, उपमान येतं आहे, समान समानतादर्शक शब्द परी पण येतो आहे, समान गुणधर्म गंभीर आणि उंच हे पण सगळे शब्द आले म्हणजे पूर्णोपमा. तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. तैसा तसा जसा तसा तसा आलंय बघा ह्याच्यात. मुख कमळासारखे आहे सारखे. वरील ओळीत उपमेय दुर्जन, उपमान विंचवाची नांगी. उपमेय म्हणजे ज्याची तुलना करायची, कशाची तुलना केली आपण? दुर्जनांशी. आणि ज्याच्याशी तुलना केली, विंचवांच्या नांगीशी तुलना केली दुर्जन माणसांची. समानतादर्शक शब्द तैसा असून यात समान गुणधर्मदर्शक शब्द नाही, म्हणून हा लुप्तोपमा आहे. एखादा गुणधर्म ह्याच्यात लुप्त पावला आहे. ओके, तर चला गायज, आज आपण इथेच थांबूया. याच्यानंतर आपण राहिलेले जेवढे अलंकार आहेत असे दोन तीन किंवा चार अलंकार घेऊ आणि मग नंतर हा अलंकार संपवू. नंतर अलंकारचे जेवढे एम सी क्यू आहेत माझ्याकडे अवेलेबल तेवढे घेऊया. पण प्लीज जाता जाता एवढंच सांगेन की माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑन ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ बनवले ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्लीज माझ्या व्हिडिओंना लाईक करा, जेणेकरून मला अजून सपोर्ट भेटेल की मी अजून व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. Okay, bye.